अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी अशी एक रेमेडी सांगणार आहे, ती केल्यानंतर तुम्हाला अगदी 1000 1 लाख नव्हे 1 अब्जाधीश टक्के फरक पडेल, एवढं मी खात्रीशीर विश्वासानं ही रेमेडी सांगणार आहे. करा. रेमेडी कशी करायची, किती वाजता करायची, साहित्य काय, तर संपूर्ण मी लॉंग व्हिडिओ करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा. कुठलीही गोष्ट आपल्याला हवी असेल तर पहिल्यांदा सगळ्यात आपण विश्वास ठेवणे आणि ती मिळाल्याचं फील करणे. आता ही रेमेडी जी आहे ही ब्रह्मांडाकडे मागण्याची रेमेडी आहे. ब्रह्मांडाकडं देण्यासारखं इतकं आहे, पण आपल्याला ते माहीत नसतं आणि आपण ते मागत नाही. अशा ह्या ब्रह्मांडाकडून आपल्याला खूप काही मिळणारच. बघा, ब्रह्मांड देण्यासाठी बसलेलं आहे, फक्त आपण घ्यायला कमी पडतो. म्हणून ब्रह्मांडाकडे जे मागाल ते मिळेल अशी ही रेमेडी आहे. आता बघा, फक्त ही रेमेडी करत असताना पॉझिटिव्ह राहा, प्रामाणिक राहा, कष्ट करा, मेहनत करा, विश्वास ठेवा आणि त्यानंतर सकारात्मकता राहा, आशा सोडू नका. म्हणजे बघा, आपण कष्ट तर करायचेच आहेत, धडपड करायची आहे, मेहनत करायची आणि त्याबरोबर आपल्याला ब्रह्मांडाकडे अशा गोष्टी मागायच्या ज्या तुम्हाला पाहिजेत त्या मिळणारच. मग त्या कोणत्याही गोष्टी असू देत. तुम्हाला बंगला हवा असेल बंगला मिळेल, गाडी हवी असेल गाडी मिळेल, शेती हवी असेल शेती मिळेल, पाहिजे ते तुम्हाला मिळेल. तुमचं प्रेम विवाह पाहिजे असेल, एखाद्या मुलाशी तुमचं प्रेम असेल किंवा एखाद्या मुलीशी तुमचं प्रेम असेल, त्याच व्यक्तीशी लग्न करण्यासाठी असेल, किंवा बाळ होत नाही आहे, म्हणजे तुमचे रिपोर्ट सगळे नॉर्मल येतात, तर ह्यासाठी सुद्धा अतिशय प्रभावी उपाय. तुम्हाला नोकरी हवी असेल ITमध्ये सरकारी, ते सुद्धा मिळेल. शेतीमध्ये उत्पादन जास्त पाहिजे असेल ते सुद्धा मिळेल. व्यवसाय तुमचा आहे त्या व्यवसायात वाढ होण्यासाठी सुद्धा मिळेल, विवाहासाठी मिळेल. आरोग्य तुमचं काही तक्रारी असतील आरोग्याच्या त्यासाठी सुद्धा मिळेल. त्यानंतर बघा, यूट्यूब असेल तुमचं, यूट्यूबसाठी कुठल्या गोष्टी हव्या आहेत त्या गोष्टीसाठी तुम्हाला बाहेर अडकलेले पैसे असतील, कर्ज फिटत नसेल, ह्या सगळ्या आणि सगळ्या गोष्टीसाठी अतिशय म्हणजे अतिशय असा प्रभावी उपाय आहे. तुम्ही नक्की हा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना नेहमी इमॅजिन करायचं, ही गोष्ट मला मिळाली आहे, ही गोष्ट मला मिळाली आहे. सतत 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 तेच तुमच्या डोक्यामध्ये मिळालं आहे असं ठेवायचं आहे. आता मी एक उदाहरण सांगते तुम्हाला. तुम्हाला एक गाडी घ्यायची आहे. कोणती गाडी घ्यायची आहे? समजा <clears throat> कुठली तुम्हाला आता समजा ऑडी घ्यायची आहे, तर असं इमॅजिन करायचं की मी ऑडी गाडी घेतलेली आहे, मला माझी गाडी दारामध्ये आहे, मी ह्या गाडीतून फिरायला बाहेर गेलेलो आहे, माझ्या गाडीसाठी मला माझी गाडी खूप प्रिय आहे, माझी गाडी खूप सुंदर आहे, मी ह्या गाडीतून ह्या देवाला गेलो, ह्या गाडीतून इकडे गेलो, ह्या गाडीतून मी मीटिंगला गेलो, ही माझी गाडी अशी आहे, माझी गाडी खूप सुंदर आहे, माझी गाडी ऑडी खूप सुंदर आहे, असं करायचं. समजा तुम्हाला बाळ हवं असेल, लग्न होऊन 5-6 वर्ष झाली बाळ होत नाही, तर तुम्ही असं इमॅजिन करायचं की मी प्रेग्नेंट आहे, मला सुंदर बाळ झालेलं आहे, माझी तब्येत खूप चांगली आहे, माझं बाळ खूप सुंदर आहे, माझं बाळ खूप खूप ॲक्टिव्ह आहे असं. समजा तुम्हाला घर घ्यायचं आहे, तर घरासाठी मी अमुक ठिकाणी, आता तुम्हाला समजा पुण्यामध्ये घर घ्यायचं आहे किंवा कोल्हापूरमध्ये घ्यायचं आहे, साताऱ्यामध्ये घ्यायचं आहे, जिथं गावाकडे घर बांधायचं आहे ते म्हणू शकता. आमचं सुंदर घर झालेलं आहे, आमच्या असं 2 BHK आहे घर, इथे माझं देवघर आहे, इथे माझं किचन आहे, इथे हॉल आहे, इथे बेडरूम आहे, ह्या घरात आमचं सगळं साहित्य असं आहे, आमचं सुंदर घर आहे, ह्या घरामध्ये आम्ही सगळं कुटुंब सुखी राहतो. हे इमॅजिन करायचं, सतत वारंवार ते करायचं. हा उपाय तुम्हाला सलग सलग म्हणते मी, एक दिवस करायचा एक दिवस नाही, एक दिवस करायचा 2 दिवस नाही असं नाही, सलग 21 दिवस 41 दिवस तुम्ही करून बघा, तुम्हाला 100 नव्हे लाख टक्के फरक पडेल. मी एवढ्या खात्रीनं तुम्हाला सांगते. मी सुद्धा हा उपाय करते आणि आज उद्यापासून मी परत नवीन उपाय सुरू करणार आहे, तुम्ही सुद्धा करा. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला कसं लागतं सांगा. एक नवीन वही घ्यायची, 100 पेजेस घ्या, 200 पेजेस घ्या, किंवा तुम्ही रेमेडीसाठी जी वही आधी वापरली असेल त्या वहीमध्ये पुढं लिहिला तरी चालेल. एक पेन घ्यायचा, लाल, हिरवा, निळा चालेल, काळा सोडून. शक्यतो हिरवा पेन अतिशय महत्त्वाचा मानला जातो, त्यामुळं हिरवा पेन घ्यायचा आणि नवीन वही घ्यायची. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही आंघोळ करायची, बुरशी बसायचं नाही, पारुसं बसायचं नाही. सकाळी आंघोळ करायची, स्वच्छ धुतलेली कपडे घालायची. का म्हणते मी स्वच्छ धुतलेली कपडे? बघा, आपण आज भाजीला बाहेर गेलो, कपडेही घालून गेलो आणि आणून आल्यानंतर आपण ही कपडे बदलून तशीच कपाटामध्ये घडी घालून ठेवतो. का तर आज एक थोडा वेळ घातलेत, घाण झालेली नाही आहेत, मळलेली नाही आहेत, तशी ठेवतो. पण तसं न करता तुम्ही हे बाहेर घालून गेला तर 10 मिनटं जरी घातला तर फक्त पाण्यातून काढून तरी तुम्ही ती सुकवावीत अशी माझी अपेक्षा आहे, इच्छा आहे. कारण बाहेर गेल्यानंतर आपण कुणालाही शिवलेलं असतं, विटाळ असेल, सुतक असेल, बाहेर भेटणाऱ्या व्यक्ती म्हणा किंवा भाजी मंडई एकमेकाला आपण स्पर्श केलेला असतो, घासून गेलेला असतो, त्यामुळं शिवाशिव झालेली असते. म्हणून आपण ही कपडे धुवून टाकायचे असतात. आता ही स्वच्छ धुतलेली कपडे घालायची सकाळी आणि एका शांत ठिकाणी बसायचं, जिथे तुम्हाला शांत वाटतं, मन स्थिर वाटतं अशा ठिकाणी बसायचं. देवघरामध्ये बसा, बेडरूममध्ये बसा, किचनमध्ये बसा, हॉलमध्ये बसा, जिथे तुम्हाला शांतता वाटेल तिथे बसायचं. पेन घ्यायचा, वही घ्यायची आणि सगळ्यात पहिल्यांदा 3 वेळा लिहायचं. तुम्ही <clears throat> पहिल्यांदा लिहायचं 3 वेळा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दुसऱ्यांदा लिहायचं मी खूप खुश आहे, मी खूप खुश आहे, मी खूप खुश आहे, धन्यवाद, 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 हे लिहायचं. त्यानंतर तिसऱ्यांदा तुमची इच्छा लिहायची. आता एक इच्छा सांगते, तुम्हाला 20 लाखाची नोकरी पाहिजे तर तुम्ही कसं लिहायचं, मला 20 लाखाची IT कंपनीमध्ये नोकरी लागले, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मला 20 लाखाची नोकरी ITमध्ये लागले, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हे 3 वेळायचं. असं तुम्ही सलग 21 दिवस करायचं. ते लिहिल्यानंतर वही झाकायची, पेन त्या वहीवरती ठेवायचा, शांत 5 मिनटं बसायचं आणि इमॅजिन करायचं की मला ह्या IT कंपनीमध्ये नोकरी लागलेली आहे, मी इथं हजर झालेलो आहे, मला 20 लाखाचा पगार मिळालेला आहे, मी खूप खुश आहे. हे सगळं हे झालं नोकरीचं. गाडी पाहिजे असेल तर गाडीसाठी, मुलग्याचं लग्न हवं असेल, मुलग्याचं लग्न होत असेल तर मुलाच्या लग्नासाठी सुद्धा, माझ्या मुलाचं लग्न सुंदर मुलीशी झालेलं आहे, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मग तुम्ही 5 मिनटं डोळे झाकून बसायचं. मुलाचा विवाह झालेला आहे, बायको सुंदर आहे, त्याची बायको खूप हुशार आहे, घरात त्यांचा संसार सुखाचा चालू आहे, असं इमॅजिन करायचं. आणि हे केल्यानंतर उठायचं आणि तुमच्या रेग्युलरच्या कामाला लागायचं. पण दिवसभर फक्त आणि फक्त हेच डोक्यामध्ये तुम्ही ठेवायचं, जे तुम्ही त्यामध्ये लिहिलंय ते पॉझिटिव्ह. आता तुमचे कर्ज असेल, समजा 20 लाखाचं कर्ज आहे, कर्ज काही केल्या फिटत नाही, तर तुम्ही असं म्हणायचं, माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे, माझं सगळं कर्ज नील झालेलं आहे, मी कर्जातून मुक्त झालेलो आहे, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. रोज 21 दिवस माझं कर्ज सगळं नील झालेलं आहे, मी खूप आभारी आहे.
मला कुठलंही कर्ज नाही आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे, माझं सगळं कर्ज नील झालेलं आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. नेहमी डोक्यात पॉझिटिव्ह राहायचं. जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह राहाल, सकारात्मक राहाल, विश्वास ठेवाल, श्रद्धा ठेवाल, ब्रह्मांडाकडे मनापासून अगदी तळमळीनं मागाल तेवढं तुम्हाला ते मिळणार. आशा सोडायची नाही. हे तुम्ही उपाय सलग 21 दिवस करा. एका वेळी एकच मागायचं ब्रह्मांडाकडे. 21 दिवस तुम्ही कुठली जी गरजेची गोष्ट आहे ती करायची. सगळ्यात पहिल्यांदा कुठली गोष्ट तुम्हाला लिहायची आहे, मागायची आहे ब्रह्मांडाकडे, ती वहीत लिहायची. त्यामुळं पहिल्यांदा विचार करायचा आणि मग सुरुवात करायची. माझ्याकडे मी एक गोष्ट मागितलेली मला मिळालेली आहे. उद्यापासून मी दुसरी गोष्ट लिहायला सुरू करणार आहे. अतिशय महत्त्वाची माझी ती गोष्ट आहे. माझे बाहेर काही पैसे अडकलेले आहेत, त्यासाठी मी हे रेमेडी करणार आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की हा उपाय करा आणि फरक बघा. ब्रह्मांड मागेल तेवढं देतो, फक्त आपण ब्रह्मांडाकडे मागायला कमी पडतो. त्यामुळे नक्की उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मित्र असू द्यात, मैत्रिणी, नातेवाईक, संबंधी किंवा अजून कोणी असेल त्यांना शेअर करा. कारण कोणाच्या नाही कोणाच्या अडचणी असतात, त्या अडचणी ह्या तुमच्या व्हिडिओनं बघून दूर झाल्या तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला त्याचं फळ मिळतं हे विसरू नका. त्यामुळं व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील. आणि प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन माझे व्हिडिओ बघत असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. आणि ब्रह्मांड तुम्हाला इतकं भरभरून देणार दिलाय असं मी ब्रह्मांडाकडे प्रार्थना करते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.